अ, ठीक आहे, आपण लाईव्ह आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अ, नमस्कार. सर्वप्रथम आपली क्षमा, कारण जवळपास सात ते आठ मिनिटं हे लाईव्ह सेशन सुरू उशिरा हो, सुरू होत आहे. हरकत नाही, इथून पुढचे जवळपास तीस ते चाळीस मिनिटं आम्ही तुम्हाला केळी लागवड दोन हजार पंचवीस बद्दल अतिशय सविस्तरमध्ये आणि शास्त्रशुद्ध माहिती देणार आहोत. आपल्यासाठी या लाईव्ह सेशनमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी भारत ॲग्रीचे वरिष्ठ कृषी तज्ज्ञ सतीश सोनवणे सर या ठिकाणी आहेत. त्यांनी एक प्रेझेंटेशन बनवलेलं आहे. ते प्रेझेंटेशन आपण सुरुवातीचे वीस ते पंचवीस मिनिटं लक्षपूर्वक पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर तुमच्याकडचे जेवढे काही प्रश्न आहेत ते प्रश्न देखील आपण घेणार आहोत. एकंदरीत या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळेल, तर केळी लागवडीची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. केळी लागवडीचा हंगाम कोणता असतो, केळीसाठी आपण आपल्या भागानुसार कोणत्या जातींची निवड करावी, लागवड पद्धत कशी असली पाहिजे, सुरुवातीचं खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल आणि बाकीचे पण बरेच मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर वेळ न घालवता सर्व शेतकरी आणि भारत ॲग्रीच्या वतीने आपण सतीश सरांचं स्वागत करूया. सतीश सर, ऑलरेडी लेट झालेला आहे, तर लगेच तुम्ही हे लाईव्ह सेशन सुरू करावं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेती शाळेमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण केळी लागवड या विषयावरती चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण काही बेसिक गोष्टी बघणार आहोत की ज्या केळी लागवडीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याची शेतकऱ्यांना माहिती पाहिजे की तर काय होतं की नवीन शेतकरी असेल तर त्यांना याबद्दल काही माहिती नसते, मग त्यांच्यासाठी आपण खास हे सेशन ठेवलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा आपल्याला कमेंट येत होते की सर केळी लागवडवरती आम्हाला थोडी माहिती पाहिजे, तर त्यामुळे आपण आज हे सेशन ठेवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला पूर्ण सेशन बघूया, जे पी पी टीद्वारे आपल्याला पूर्ण माहिती सांगितली जाईल, त्या पद्धतीने तुम्ही ते ऐका आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच विचारू शकता. तर केळी लागवड हे पीक जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त केळी लागवड केली जाते ती जळगाव जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त केळी लागवड केली जाते. <clears throat> त्याच्यानंतर तिथूनच बऱ्याच नवीन नवीन व्हरायटीचा सुद्धा आपल्याला मिळतात, जसं की ब्ल्यू जावा आहे किंवा ग्रेड नाईन आहे. या ग्रेड नाईन व्हरायटीची सगळ्यात जास्त लागवड ही जळगावमध्ये होते. तर मित्रांनो, केळीचा उपयोग चिप्ससाठी किंवा खाण्यासाठी, त्याच्यात भरपूर प्रकारचे न्यूट्रिएंट्स पण आहेत. वजन वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला केळीचा चांगला फायदा होतो. ठीक आहे, तर आपल्याला आज बघायचं आहे की प्रथम आपण बघूया की आज शे शेतीशाळेमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत आपले. केळी लागवड कधी करावी किंवा काय हंगाम असतो, त्यानंतर केळी लागवडसाठी वाण कोणते निवडावे, केळी लागवड कशी करावी, खत व्यवस्थापन कसं कधी करावं किंवा पाणी व्यवस्थापन, या पाचच मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. कीड आणि रोग व्यवस्थापन आपण याच्यात मुद्दा टाकला नाहीये, कारण की कीड आणि रोग व्यवस्थापन हा मुद्दा केळीवरती शक्यतो एवढा म्हणजे महत्त्वाचा नाही आहे. व्हायरस आहे, ठीक आहे. या गोष्टी व्हरायटी चांगल्या असल्यामुळे, या गोष्टीकडे प्रतिकार क्षमते असल्यामुळे व्हरायटीमध्ये शक्यतो केळीवरती या गोष्टी रोगांचा, किडींचा प्रादुर्भाव होत नाही. तरी पण आपण त्यावरती एक स्वतंत्र एक कीड आणि रोग व्यवस्थापन यावरती पुढच्या भागामध्ये नक्कीच चर्चा करणार आहोत. केळी लागवडीसाठी वाण कोणते निवडावे हा सर्वात प्रथम शेतकरी मित्रांनो तुमचा प्रश्न असेल. तर याच्यामध्ये बसराय झालं किंवा सध्याला श्रीमंती आहे, त्याच्यानंतर ग्रेड नाईन हा सगळ्यात जास्त, मी मुद्दाम या वाणाला रेड कलर केला, हा जो एक नंबरच्या तुम्हाला बॉक्समध्ये होता हा ग्रेड नाईन वाण आहे, तर हा सगळ्यात जास्त लागवड केला जातो. त्यानंतर ब्ल्यू जावा ही एक नवीन व्हरायटी आहे, निळ्या कलरची केळी असतात, हिला सध्याला तर मागणी आहे भरपूर, जसं जसं तिची लागवड होईल तसं तसं हिची मागणी सुद्धा कमी होत जाईल. त्यानंतर येत आहे लाल केळी, त्यानंतर नेंद्रन जी केळी आहे ही बघा तीन नंबरच्या बॉक्समध्ये नेंद्रन व्हरायटी आहे, ही एक चांगली व्हरायटी आहे. त्यानंतर यलंकी एक केळी देशी टाईपमध्ये बऱ्यापैकी देशी केळासारखी दिसते, एक यलंकी एक व्हरायटी आहे. सात व्हरायटी सध्याला महत्त्वाच्या आहेत, त्या व्हरायटीची आपण लागवड करू शकता. पण सर्रास आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रेड नाईन, ब्ल्यू जावा यांची लागवड केली जाते, लाल केळीची काही ठिकाणी लागवड केली जाते. तर व्हरायटी अशा पद्धतीने आहे, तुम्ही याची निवड करावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, केळी लागवड कधी करावी. आता शेतकरी मित्रांनो, जर आपण वर्षभरामध्ये तीन हंगाम हंगाम असतात, यामध्ये जून जुलै जो हंगाम आहे त्या जून जुलैच्या हंगामामध्ये आपण लागवड करणं खूप म्हणजे खरीप हंगामामध्ये जो जून जुलै असतो त्यामध्ये लागवड करणं करावी, किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण लागवड केली तर कंदे लागवड सगळ्यात बेस्ट राहते आणि जून जुलैमध्ये रोप लागवड आपल्याला अतिशय उत्पादन देऊन जाईल. फेब्रुवारीमध्ये खानदेशी भागामध्ये लागवड केली जाते, ठीक आहे. केळी लागवडीसाठी अठरा ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान सगळ्यात चांगलं आहे. त्यापेक्षाही जास्त तापमान वाढलं किंवा कमी झालं तर जे केळीवरती परिणाम होतात की वाढ न होणे किंवा घड न पोचणे, हाईट न होणे, ह्या गोष्टीवर तापमान, आपलं आर्द्रता किंवा जम पाणी, पाऊस या सर्व गोष्टींचा यावरती परिणाम होत असतो. तर हे जे जून जुलै, ऑक्टोबर नोव्हेंबर आणि फेब्रुवारी या ज्या तीन याच्यामध्ये तुम्ही लागवड केली तर सगळ्यात बेस्ट तुम्हाला उत्पादन मिळेल. जून जुलैमध्ये एक लक्षात असू द्या फक्त, जून जुलैमध्ये रोप लागवड करायची आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला कंदे लागवड करायची आहे, ठीक आहे. सर्रास आता काही ठिकाणी कंदे लागवड होत नाहीये, शक्यतो रोप लागवडच सगळीकडं चालू आहे, ठीक आहे. तर तिसरा मुद्दा आहे केळी लागवड कशी करावी, हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
यामध्ये केळी लागवड करताना अंतर काय असलं पाहिजे, ड्रीप कोणतं वापरलं पाहिजे किंवा किती लॅटरल असलं पाहिजे, कंद लागवड करावी का टिश्यू कल्चर लागवड करावी, रोपाची कंदे प्र प्रक्रिया कशी करावी, या संदर्भात याच्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आता रोप लागवड रोप लागवड जर तुमची असेल तर सहा बाय पाच किंवा सात बाय पाच हे बेस्ट अंतर आहे रोप लागवडीसाठी. तसं पाहिलं तर आपल्या भारतामध्ये झालं, महाराष्ट्रामध्ये झालं, वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी असतात. या जमिनीवरती अवलंबून असतं, म्हणजे जिथे उष्ण कटिबंध पट्टा आहे किंवा समतोष्ण पट्टी पट्टा आहे, या भागानुसार तसं अंतर असतं केळीचं. तर ह्याच्यामध्ये एक ॲव्हरेज अंतर बघितलं तर सहा पॉईंट सहा बाय पाच आणि सात बाय पाच हे अंतर सगळ्यात बेस्ट मानलं जातं रोप लागवडीमध्ये. तुम्ही जर कंदे किंवा सकर्स लागवड करत असाल तर यामध्ये पाच बाय साडेपाच पाच बाय पाच किंवा साडेपाच बाय पाच अशा पद्धतीने जे अंतर आहे त्यामध्ये तुमची सतराशे पन्नास रुपये बसतील. जोडओळ असेल तर जोडओळमध्ये आता जळगावच्या काही भागामध्ये जोडओळ पद्धत लागवड करतात त्या ठिकाणी, कारण की सगळ्यात जास्त तिथे केळी लागवड असते, त्यामुळे नवीन नवीन प्रयोग असतात. तर जोडओळमध्ये नऊ बाय तीन आणि पाच म्हणजे दोन्ही बेडमधलं अंतर हे नऊ फूट असेल, त्यानंतर रोपामधील अंतर हे पाच फूट असेल आणि जी दोन जोडओळीने रोप आहेत त्यांच्यामधील जे अंतर आहे ते तीन फूट असेल. तर अशा पद्धतीने ही लागवड असते. त्यानंतर <clears throat> मुद्दा येतो की लागवड करतोय पण ड्रिप सुरुवातीला तुम्ही ठीक आहे दोन तीन महिने सिंगल ड्रिपर टाकू शकता, रोप लहान आहे तोपर्यंत. पण जर सुरुवातीपासूनच जर डबल लॅटरल जर तुम्ही ड्रिप वापरलं, म्हणजे दोन्ही साईडने डबल लॅटरल जर वापरल्या तर खूप अतिशय चांगलं आहे. ताशी दोन लिटर जरी आपल्याला त्याच्यातून पाणी मिळालं तर एकदम व्यवस्थित असं केळीला पाण्याचं मॅनेजमेंट होईल. फक्त डबल लॅटरलचं ड्रिप असावं, ठीक आहे. त्यानंतर <clears throat> आपल्याला येतंय कंद लागवड किंवा <clears throat> tissue culture लागवड. आता कंद लागवड ही कंद लागवड जे बेणे आहे ते कसं निवडावं? हे जे बेणं आहे तीन ते चार महिन्याचं असावं, त्याचं वजन साडेचारशे ते सातशे ग्रॅम असलं पाहिजे. तर असे जे कंद आहेत, ज्या प्रकारे असे जे कंद मिळतात आपल्याला, तर ती कंद आपण लागवडीसाठी निवडले पाहिजे. तीन चार वरती सर्कल असतात त्याला, तर अशा पद्धतीने कंद आपण निवडली पाहिजे. त्यानंतर टिश्यू कल्चरमधून जर रोप आपल्याला घ्यायचं असेल तर तीस म्हणजे एक एक फूट जवळजवळ रोपाची सेंटीमीटर किंवा एक फूट हाईट असली पाहिजे, तीस सेंटीमीटर किंवा एक फूट हाईट असली पाहिजे. त्याला पाच सहा सात पानं तरी असली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ते रोप निवडू शकता. आता रोप निवडलं किंवा कंदे कंदे लागवड केली तर याच्यामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया म्हणजे सॉरी प्रक्रिया कोणती केली पाहिजे त्याला, ठीक आहे. रोपाला प्रक्रिया केली पाहिजे किंवा कंदे जे लागवड आहे कंद्यांना प्रक्रिया कोणती केली पाहिजे. यामध्ये आपण काय करायचं, हमला जे आहे क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कीटनाशक नावाजलेलंच आहे, ते आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये <clears throat> तुम्ही साप घेऊ शकता अर्धा किलो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड पंधरा टक्क्यातलं पाचशे मिली आणि हे पाचशे लिटर पाण्यामध्ये हे पूर्ण जे तीन प्रोडक्ट आहेत ती एकत्र करायची, चांगल्या पद्धतीने ते पाणी ढवळून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं ही कंदे बुडून त्यानंतर लागवड करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला प्रक्रिया करा, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन रोगराई किंवा जे कंद सड म्हणतो आपण, पावसाळ्यात ह्या प्रॉब्लेम जास्त येतो किंवा थंडीमध्ये हा प्रॉब्लेम जास्त येतो, तर हा येणार नाही. ठीक आहे. तर आपण केळी लागवड कशी करावी ह्याच्यातमध्ये बघितलं, पण आता जर बेडमध्ये बघितलं तर बेड हा असा असला पाहिजे. पण तुमची जी जमीन आहे, जमीन जर आपली काळी असेल किंवा चुनखडे असेल किंवा हलकी मुरमाड असेल, यावरती सुद्धा तुमच्या बेडची उंची ठरली जाते. तर ज्या शेतकऱ्यांची जमीन काळी आहे तर त्यांनी दहा ते अकरा इंचाचा बेड करावा. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची जमीन एकदम चुनखडीयुक्त आहे त्यांनी नऊ इंच आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी आहे, मुरमाड आहे, त्यांनी सहा इंचाचा बेड केला केला पाहिजे. तर या अशा पद्धतीने आपण बेडची उंची ठेवली पाहिजे. जो वरचा जो बेडचा जे फ्लॅट आहे, जे म्हणजे वरचं जे हे आहे, तर तो वरचा भाग आपल्याला अडीच ते तीन फूट ठेवायचा आहे, जेणेकरून काय होईल की केळीच्या ज्या मुळ्या असतात त्या साईडला पांगल्या जातात, या काय खाली खोल जात नाही. लईत लई ह्या मुळ्या खाली एक सहा सात इंच खाली जातात आणि साईडला जास्त पांगतात, जवळजवळ अकरा चौदा इंचापर्यंत ही साईड म्हणजे सॉरी आठ ते दहा फुटापर्यंत सुद्धा साईडला जातात. तर अशा पद्धतीने हे मुळ्या असतात. जेवढा बेड तुमचा मोठा असेल त्या पद्धतीने त्या मुळ्या पांगलेल्या असतील आणि मग त्या मुळ्या जेवढ्या चांगल्या म्हणजे ग्रीप धरली जाते. जर मुळ्यांनी ग्रीप धरली तर पुढे जाऊन तुम्हाला वार वावदान आलं तरी केळ बाग ही आपली पडणार नाही. ठीक आहे. तर त्यामुळे आपल्याला बेड असे ठेवणं गरजेचं असतं. आता याच्यामध्ये काही शेतकरी <clears throat> खणून सुद्धा लागवड करतात. त्याच्यानंतर बाळ भरणे वगैरे हे आपण पुढे बघणारच आहोत. आता <clears throat> आपल्याला बघायचं आहे खत व्यवस्थापन कसं कधी करावं. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जे सेशन घेतलं एकदम सुटसुटीत आहे, एकदम याच्यामध्ये आपण डिफिकल्ट जाणार नाही. जे जे शेतकऱ्याला बेसिक लागते तेच आपण याच्यामध्ये बघतोय. जर खत व्यवस्थापन जर कसं आणि कधी जर बघितलं तर यामध्ये खत व्यवस्थापन हा सुद्धा मुद्दा, जसं लागवड अंतर आहे त्याच पद्धतीने खत व्यवस्थापन सुद्धा हा मुद्दा महत्वाचा आहे. याच्यामध्ये केळीला जर खत पाहिलं तर भरपूर खत लागतं. तसं पाहिलं तर दहा टन पंधरा टन सुद्धा खत केळीला वीस टनापर्यंत सुद्धा टाकू शकतं, पण तेवढं उपलब्ध नसतं. पण कमीत कमी पाच टन शेणखत आपण याच्यामध्ये घेतलं पाहिजे, कारण की खर्च पण खूप असतो, त्यामुळे पाच टन तरी शेणखत घ्या. खत व्यवस्थापन शक्यतो <clears throat> शेणखत ज्यावेळेस तुम्ही काही रासायनिक खतं जर टाकत असतील तर रासायनिक खतं ही शेणखतामध्ये भट्टी लावूनच टाकावी. जेवढी तुम्ही भट्टी लावता तर जी आपली रासायनिक खतं आहेत त्यांचे बॉन्ड हे सिक्रेट होतात आणि त्याच्यामुळे ती खतं लवकर लागू पडण्यास मदत होते. त्यामुळे रासायनिक खतामध्ये जर तुम्ही भट्टी लावा, मी स प्रत्येक सेशनमध्ये सांगत असतो की खतांची भट्टी लावा. मी स्वतः सुद्धा माझ्या शेतावर हे करतो, त्याच्यामुळे मी शेतकरी मित्रांनी सजेस्ट करतोय की तुम्ही खताची भट्टी लावा. म्हणजे जरी तुमच्याकडे खत कमी असला तर तुमच्याकडे एक किलो रासायनिक खत आहे तर तीन किलो तुमच्याकडे शेणखत असलं पाहिजे. म्हणजे तीनास एक असा रेशो ठेवा जेणेकरून, आणि ते चांगले कुजलेलं शेणखत असू द्या, त्या पद्धतीने जर तुम्ही भट्टी लावली तर त्याच्यामध्ये टेम्परेचर तयार होऊन ते जे रासायनिक खत आहे ते तुम्हाला एक सुद्धा त्याचा दाणा दिसणार नाही, पूर्णपणे विरघळून जाईल, एकदम असं मस्त खत बनतं. तर ते खत जर तुम्ही वापरलं कोणत्याही पिकाला असू द्या, अशा पद्धतीने खत वापरा तर ते लगेच पिकाला लागू पडतं. कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी भट्टी लावा. भट्टी लावली तर पंधरा दिवस लावली तरी चांगले, पण आठ ते दहा दिवस तरी लागवडीच्या अगोदर भट्टी लावणं गरजेचं आहे. खताचा जो रासायनिक खताचा जो रेशो आहे तो शिफारस आहे दोनशे सत्तर दोनशे पन्नास प्रति किलो एकर. अशा पद्धतीने हा रेशो असतो खताचा. तर हा रेशो मेंटेन करणं खूप गरजेचं असतं. याच्यामध्ये जमिनीनुसार खरं पाहिलं तर आपल्या जमिनीवर डिपेंड असतं की जमिनीचं तुमचं अंतर किती, सॉरी जमिनीमध्ये खतं किती उपलब्ध आहे, नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, तर यावरती तुमचं हे अवलंबून असतं पूर्ण खताचा रेशो. तर आपल्याला काय करायचंय यामध्ये रासायनिक खतामध्ये आपल्याला तर याच्यामध्ये बेसल डोस जर बघितला तर बेसल डोसमध्ये आपल्याला एक मिनिट शेतकरी मित्रांनो, वाटतं थोडा प्रॉब्लेम आलाय. हा, तर बेसल डोसमध्ये आता कंदी लागवड असेल किंवा तुमची रोप लागवड असेल तर या कंदे किंवा रोप लागवडमध्ये आपल्याला बेसल डोसमध्ये आपल्याला जर टाकायचं ठरलं तर डी ए पी आपण घेऊ शकता दो याच्यामध्ये, पण डी ए पी आपण सध्याला काढून टाकलाय, नवीन थोडा अपडेट केला आपण शेड्यूल. तर दहा सव्वीस सव्वीस दहा सव्वीस सव्वीस हे आपल्याला पन्नास किलो घ्यायचं आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला शंभर किलो घ्यायचं आहे, निमपेट आपल्याला शंभर किलो घ्यायचे आहे, सल्फर जे आहे दाणेदारमध्ये ते आपल्याला नव्वद किलो घ्या दहा किलो घ्यायचं आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला दहा किलो घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे खत आपल्याला केळी लागवडीसाठी टाकायचं आहे. ठीक आहे, सुरुवातीला बेसल डोस. मग याच्यामध्ये तुम्ही कंदी लागवड केल्यानंतर काही वेळेस त्याच्या अगोदर टाकू शकता, त्याच्यानंतर बेड बनवून बेड तयार करू शकता, किंवा तुम्ही हे खत रोप लागवड केल्यानंतर सुद्धा दहा पंधरा वीस दिवसांनी रोप सेट झाल्यानंतर काय होतं, टिश्यू कल्चरचं जे रोप असतं त्याला सेट होण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागतात, तर त्या अगोदर अळवण्या करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण नंतर हा खत डोस टाकला तरी चालेल किंवा बेड बनवताना जर आधी टाकला तरी ठीक आहे, पण शेणखतामध्ये टाका म्हणजे काय होईल, तो चांगला कुजला जाईल. ठीक आहे, तर हा सुरुवातीचा बेसल डोस झाला. त्यानंतर ज्यावेळेस आपण बाळ भरणी करतो तर यामध्ये बाळ भरणीसाठी पंचेचाळीस दिवसांनी आपल्याला पुन्हा एकदा शाकीय वाढीसाठी आणि गर्भधारणासाठी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दोनशे किलो, पोटॅश दोन बॅग, अमोनियम सल्फेट पंचवीस किलो, झिंक सल्फेट दहा किलो, फेरस सल्फेट पाच किलो आणि ट्रॅक शुगरचं एक जेंटॉलचा ग्रेड आहे, खूप अतिशय चांगले रिझल्ट आहे जेंटॉलचे, ते बारा किलो आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे दुसऱ्या डोसमध्ये. आता <clears throat> पंचेचाळीस दिवस झाले, त्याच्यानंतर पोंगा भरणी एक आहे, पंच्याहत्तर ऐंशी दिवसादरम्यान पोंगा भरणी येते. तर या पोंगा भरणीमध्ये हे सुद्धा जर तुमचा पोंगा अडकत असेल तर याच्यामध्ये तुम्ही पाटील बायोटेकची बनाना पंडित किट आहे ती सुद्धा वापरू शकता. शंभर मिली प्रति लिटर प्लांट आपल्याला टाकायचे आहे, त्यामध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस ह्युमिक ॲसिड, त्यानंतर अमिनो ॲसिड अशा पद्धतीचे आपल्याला कंटेन येतात. जर ते मिळत नसेल तर आपण एकोणीस एकोणीस दोन किलो, इसाबियोन पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम हे शंभर लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून चाळीस ते पन्नास मिली प्रति झाडाला बरोबर पोंग्यात ओतायचं आहे. एक मिनिट शेतकरी मित्रांनो. हा, तर शेतकरी मित्रांनो क्षमा असावी, महत्वाचा फोन होता एक. ठीक आहे, तर <clears throat> आपल्याला त्यानंतर एकशे चाळीस दिवसांनी मोठी बांधणी करायची आहे. तर यामध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट पुन्हा शंभर किलो घ्यायचा आहे. मोठ्या बांधणीसाठी पोटॅश शंभर किलो बॅ किलो घ्यायचा आहे, शंभर बॅग झालं, क्षमा असावी. युरिया आपल्याला शंभर किलो आणि कॅल्शियम नायट्रेट दहा किलो, बोरॉन एक किलो आपल्याला घ्यायचा आहे. तर हे आपल्याला एक समान येन बुंदा घड घड सटकू नये यासाठी आपल्याला हे खत घ्यायचं आहे.
त्यानंतर येतोय एकशे साठ दिवसांनी जे आपण खतं टाकलेले आहे, म्हणजे जी खतं आपण जे एन पी के आहे किंवा नत्र स्फुरद पालाश किंवा जी खतं आहे ती टाकल्यानंतर आपल्याला ही खतं आपल्या जमिनीमध्ये जसं की मी तुम्हाला म्हटलं की शेणखतामध्ये तुम्ही भट्टी लावा, त्याच पद्धतीने जमिनीमध्ये सुद्धा सुद्धा आपल्याला बॅक्टेरियांचा काउंट वाढून ह्या ही खतं आपल्या पिकाला कशी लवकर लागू करण्यात करता येतील, म्हणजे त्यामुळे आपला जो रासायनिक खताचा डोस आहे तो तरी कमी होईल. यासाठी आपल्याला एन पी के बॅक्टेरिया, मग तो तुम्हाला कुठल्याही कंपनीचा मिळाला तरी चालेल, यामध्ये नेटसर्फ किंवा पाटील बायोटेक किंवा आनंद ॲग्रो किंवा BharatAgri सुद्धा आहे आपला, याच्यामध्ये BharatAgriमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर एन पी के बॅक्टेरिया आपल्याला दोन लिटर, मायकोरायझा पाचशे ग्रॅम आणि काळा गूळ दोन किलो अशा पद्धतीने ही तुम्हाला एक स्लरी तयार करायची, रात्रभर भिजू घालायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ड्रिपने किंवा ड्रिपनेही सोडायचे आहे. ठीक आहे. पुढं हे झालं पूर्ण खत नियोजन आपलं जे आहे, जे रासायनिक खत आहे त्यांचं आपण एक म्हणजे कसं केलं पाहिजे ह्या पद्धतीने नियोजन आहे. त्यानंतर ड्रिपनं आपण काही खतं सोडू शकतात, ते बूस्टरमध्ये येऊ शकतात किंवा ज्यांच्याकडे सर्रास ड्रिप आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा ज्यावेळेस की चार दिवसाची होते, आपण लागवड करून चार दिवस होतात, मग रोप लागवड करून जर चार दिवस झाले आणि ज्यावेळेस कंद्या उगून आपली ज्यावेळेस की दोन तीन पानावर येते तर त्यावेळेस आपल्याला ही आळवणी करणं खूप गरजेचं आहे. तसेच N P K bacteria mycorrhiza पाचशे ग्रॅम, काळा गूळ दोन किलो अशा पद्धतीने आपल्याला ही दोनशे लिटर पाण्यामध्ये रात्रभर भिजू घालायचं आणि त्या पद्धतीने आपल्याला आळवणी करायची आहे. मित्रांनो, मुळी व शाकी अवस्था पंधरा ते वीस दिवस ज्यावेळेस असतात झालेले असतात तर त्यावेळेस आपल्याला कोणते ग्रेड सोडायचे, तर एकोणीस एकोणीस पाच किलो, पंचवीस ते तीस किलो, म्हणजे पाच किलोच्या पाच किलोने आपल्याला हे आठवड्याच्या किंवा पाच सहा दिवसाच्या अंतराने असं पंचवीस ते तीस किलो आपल्याला पहिलं पंधरा ते साठ दिवसात सोडायचं आहे. हे जरी वापरलं किंवा तुम्हाला वेगवेगळ्या कंपनी जसं जेटॉल आहे अशा कंपनीचे ग्रेड मिळत असेल स्पेसिफिक तरी ते तुम्ही वापरू शकता. पण हे कसं होतं पूर्ण आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक लोकल ठिकाणी मिळून जातं, त्यामुळे आपण हे ग्रेड वापरलेले आहेत. सूक्ष्म अन्नद्रव्ये एक लिटर आपल्याला सत्तावीस दिवसाच्या अंतराने सोडायचं आहे. ठीक आहे, सत्तावीस दिवसाच्या अंतराने सुरुवातीला दोन वेळा तुम्ही <clears throat> ते सोडू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर एक बुटिंग अवस्था येते, ही साठ ते दोनशे दहा दिवसाची असते. याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा ही ग्रेड आपल्याला वापरायची आहे, पाच किलोनेच वापरायची आहे. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस ही पण ग्रेड पाच किलो प्लस युरिया असं पण आपण वापरू शकता. पाच दिवसाच्या अंतराने या ग्रेड आपल्याला सोडत राहायचे आहे. त्या मागे पुढे झाल्या तुमच्या पाण्याचे जे जर दिवसा लाईट असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ते सोडू शकता. गड आणि फळ विकास अवस्था ही दोनशे अकरा तीनशे पंचवीस दिवसाची असते. यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे पोटॅश आपल्याला खूप जास्त गरज असते.
तर ह्या अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅशची गरज असते, मग ते झिरो बावन्न चौतीस झालं किंवा पोटॅश झालं, यामध्ये आपण हे सोडू शकतो. त्यानंतर <clears throat> जसजसं केळीचा आपल्याला गिरा म्हणजे केळ आपल्याला फुगवायचे आहे, गोल करायचे आहे, तर त्यासाठी झिरो झिरो पन्नास आपल्याला आहे, झिरो बावन्न चौतीस आहे. त्यानंतर पोटॅशियम शोनाईट, परिपक्व त्या अवस्थेमध्ये आपण पोटॅशियम शोनाईट जे आहे झिरो झिरो तेवीस ते पाच किलो आपण सोडू शकतो. वीस ते पंचवीस दिवसाच्या अंतराने हे काही खतं आहेत की ही आपल्याला ड्रिपमधून सोडायचीच आहे. मग त्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, बोरॉन शंभर ग्रॅम असं आपण वीस ते पंचवीस दिवसाच्या अंतराने सोडू शकतो. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो पंचवीस दिवसाच्या अंतराने आपल्याला सोडणं गरजेचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य एक लिटर सत्तावीस दिवसाच्या अंतराने आपण सोडावं आणि ज्यावेळेस केळगड बाहेर येतो तर पाचशे मिलीच्या अंतराने आपल्याला सत्तावीस दिवसाचंच अंतर आहे पण पाचशे मिलीनं सोडावं लागेल. ठीक आहे. पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन हे आपल्या जमिनीनुसार वेगवेगळं असतं, पण जून महिन्यामध्ये आपण एका झाडाला पाच लिटर पाणी पुरेसं असतं. ऑगस्टमध्ये पाच, जुलैमध्ये चार लिटर असतं, ऑगस्टमध्ये तेच गेला तर तुम्ही पाच लिटर, सप्टेंबरमध्ये सहा. म्हणजे हा जो चार्ट आहे हा जरी तुम्ही फोटो काढून घेतला किंवा या पद्धतीने जरी पाणी दिलं, आणि शक्यतो आपल्या जमिनीचा वापसा चेक करा आणि त्यानुसार झाडाला मग ते दिसाड असू द्या किंवा दररोज असू द्या, अशा पद्धतीने तुम्हाला पाणी द्यायचं आहे. आता हे आठ ते दहा लिटर दररोज लागते, पण याच्यामध्येच तुमचे दिसाड पण होऊ शकते, पंधरा लिटरमध्ये सुद्धा भागू शकते. अशा पद्धतीने तुम्हाला हे पाणी व्यवस्थापन करायचं आहे. हे फक्त आपण एक ॲव्हरेज काढलेला आहे, या पद्धतीने तुम्ही आयडिया घेऊन पाणी व्यवस्थापन ड्रिपनं करू शकता, किंवा सर्रास आता सगळीकडे ड्रिपच आहे केळी लागवडीमध्ये महाराष्ट्रामध्ये पाहिलं गेलं, त्यामुळे आपण ड्रिपवरतीच पाणी व्यवस्थापन काढलेलं आहे. आणि खूपच उन्हाळा असेल त्यावेळेस सुद्धा एखाद एक सरी आपण महिन्यातून दोन वेळा पाणी देऊ शकता, जर पाण्याची खूप आवश्यकता असेल त्या पद्धतीने. काही मुद्दे आहेत केळीमध्ये की डिसकरिंग म्हणजे सकर्स काढणे. तर आपल्याला आजूबाजूचे जे पिल्ले असतात लहान, ते काढणं खूप गरजेचं असतं, कारण की जे आपण खतं टाकलेले आहे हे खताचं जे अन्नद्रव्य हे शोषून घेतात, ही फुकट जी ताकद आहे त्याला वाया जाते, त्यामुळे आपल्याला ते सकर काढणं गरजेचं असतं. तर ते वेळोवेळी ते सकर काढून घेत चला. <clears throat> ठीक आहे. त्यानंतर प्रॉपिंग एक येतं. प्रॉपिंगमध्ये म्हणजे जर आपल्या जी केळी आहे त्याला आपण म्हणतो की मला सपोर्ट करायचा आहे, तर ते सपोर्टसाठी आपण लाकडाच्या जे दोन लाकडाचे तिरके बांधून आपण सपोर्ट करू शकतो, किंवा तुमच्या जे केळीचा घड आहे त्याला जर खाली तुम्ही दोरी बांधून केळीला जरी बांधलं तर ते सुद्धा एक चांगला सपोर्ट त्यामध्ये होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण प्रॉपिंग करू शकता. त्यानंतर मल्चिंग येतं. तर उन्हाळ्यामध्ये काही शेतकऱ्यांकडे पाणी कमी असतं, तर अशा पद्धतीने मॉइश्चर आपल्याला टिकवणं खूप गरजेचं असतं. मग यासाठी आपल्याला वेगवेगळ्या भाताचे जे काड आहे किंवा ऊसाचं पाचट आहे किंवा केळीचा जो पाला आहे त्याने सुद्धा आपण मल्चिंग करू शकतो. अर्थिंग अप जे आपण भरण्या केल्या, बाळ भरणी किंवा मोठी भरणी, यामध्ये अर्थिंग अप हा मुद्दा होता. तर त्या ह्या अशा पद्धतीने आपण केळीला अर्थिंग अप म्हणजे माती लावू शकतो. आणि <clears throat> केळफूल काढणे, तर केळफूल ज्यावेळेस तुमच्या केळीच्या व्हरायटीनुसार काही केळीला सात किंवा आठ फण्या असतात, काही केळीला दहा असतात, अकरा असतात, चौदा असतात. मग ज्या केळीला जेवढ्या फण्या आहेत त्या फण्याच्या शेवटी आपल्याला दोन तीन फण्या ज म्हणजे खाली सोडून एक केळ एक केळ सोडून त्यानंतर आपल्याला हे जे खालचा जे <clears throat> फुल आहे ते केळ फुल आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे काय होईल, जी जेवढी ताकद आहे ती पूर्ण आता केळं चा विकास म्हणजे घडांचा विकास होण्यासाठी वापरले जाईल. ठीक आहे. तर फण्या पूर्ण झाल्यानंतर तुम्ही खाली फक्त दो थोडे वांदे सोडून म्हणजे जे मधला जो हे आहे गडाचा जो <clears throat> जी काडी असते ती जाड आपल्याला दोन तीन सोडून त्यानंतर आपल्याला केळफूल काढणं गरजेचं आहे. बंच कव्हर सगळ्यात भारी आहे की आपल्याला प्रोटेक्शन म्हणून हे सगळ्यात छान आहे. खर्च पण याचा कमी असतो, एवढे काही महाग नाही आहे. तर आपल्याला सतरा जी सी एममध्ये बंच कव्हर मिळतो. तर हा बंच कव्हर जर आपण केळी लावला तर आपल्याला त्याच्यावरती कुठल्याही माशीचा अटॅक होत नाही किंवा कुठल्याही किडीचा अटॅक होत नाही. फवारणी करायची आपल्याला जास्त गरज पडत नाही. एकदम क्वालिटी आपल्याला जर एक्सपोर्ट करायची असेल तर अशा पद्धतीने आपण बंच कव्हर कव्हर करणं खूप गरजेचं आहे. तर हे केल्यानंतर आपल्याला चांगलाच फायदा होईल. Thank you शेतकरी मित्रांनो. सूर्यकांत सर, आपलं जे आहे. हम्म.
ओके. तर सतीश, खूप छान तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन दिलेलं आहे. जवळपास अर्धा तास आपण चर्चा या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे. हां, तर शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे की तुम्हाला तुम्ही जर मधूनच हे लाईव्ह सेशन बघायला सुरुवात केली असेल तर पुन्हा एकदा रिव्हर्स जाऊन हे लाईव्ह सेशन बघा. खूप चांगलं प्रेझेंटेशन सतीश सरांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला जर या प्रेझेंटेशनमध्ये दिलेली सर्व माहिती लिखित स्वरूपात पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्स करू शकता. तुमचा mobile number, WhatsApp number comment करा. नक्कीच आम्ही त्याच्यावरती शेड्यूल पाठवण्याचा प्रयत्न करूया. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर ते देखील आपण घेऊया. शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रश्न तुमचे खाली लिहा. बरेच शेतकरी आपल्यासोबत जोडले होते. पांडुरंग पाटील आपल्यासोबत होते, प्रसाद धुमाळे आपल्यासोबत होते, प्रदीप नवले होते, तुळशीदास हरिंदे आपल्यासोबत होते, सौदागर नरोटे आपल्यासोबत होते, सुनील होले आपल्यासोबत होते. तर काही बाकीच्या शेतकऱ्यांना प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारा. केळी संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर ते महत्वाचं विचारा. आपण एक पाच ते दहा मिनिटं प्रश्न घेऊया आणि त्याच्यानंतर हे लाईव्ह सेशन थांबूया.
तुम्हाला आणखीन एक पर्याय आहे. तुमच्याकडे जर BharatAgri ॲप असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन आम तुम्ही थेट आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा त्यांना तुम्ही मेसेज करू शकता, जे तुम्हाला नक्कीच केळीवरती वेळोवेळी त्या ठिकाणी मार्गदर्शन देतील. ठीक आहे सतीश, मला वाटतं आपण थांबूया आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती, BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दर आठवड्यामध्ये वेगवेगळ्या पिकावरती वेगवेगळ्या तज्ज्ञांचं लाईव्ह सेशन ठेवत असतो. दररोज आपण एक नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि BharatAgri ॲपमध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या कृषी औषधांची विक्री ऑनलाईन करत आहोत. तर तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन हवं असेल किंवा शेतीमध्ये आवश्यक कुठलंही प्रोडक्ट, बी बियाणं, खत हवं असेल तर नक्कीच तुम्ही एकदा भारत ॲग्रीचा फायदा करून किंवा उपयोग करून नक्की पहा. सतीश, पुन्हा एकदा धन्यवाद. थांबूया आपण.
धन्यवाद.